भाजपनं मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या बोलतायत थेट जाऊया तिकडे वृक्ष लावण्याचा जो रेशो आहे हा रेशो काही फार चांगला नाही आहे आणि म्हणून किमान या ठिकाणी दोन कोटी झाडं ही मुंबईमध्ये लावायची याचं नियोजन आम्ही करतो आणि त्या माध्यमातनं अतिशय ग्रीन अशा प्रकारची मुंबई ही आम्ही तयार करत आहोत कुठेही क्लीन क्लीनचीट दिलेली नाही उलट जिथे घोटाळे झाले त्या ठिकाणी ते काय झाले जसं रस्त्यांच्या संदर्भात पूर्ण अहवालच मी वाचून दाखवलेला आहे काय घोटाळे झाले हे सांगितले काही आरोप हे वेग होते विरोधी पक्षाने लावलेले सगळे आरोप खरे नव्हते जे चुकीचे होते ते चुकीचे होते तेव्हा चुकीचे म्हणून सांगितलं जे खरे आहेत ते खरे आहे